येळकोट येळकोट जय मल्हार. गावकऱ्यांचं आणि खंडोबा भक्तांचं आहे ना अशा पद्धतीनं खंडोबाची नाही मानाची काठी मिरवणुकीचं काम आणि भंडारा उधळायचं काम आहे ना अशा पद्धतीनं चालू होतं. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. सकाळी सकाळी गावातच चालू होतो ना, तेवढ्यात बाबू तात्या रस्त्याने भेटले, बाबूराव धुमाळ. म्हणजे हे आमच्या गावात 12 गाड्या ओढायला सुरुवात झाली ना, मग त्या 12 गाड्याचे नाही पहिले मानकरी होते बरं का. मग यांनी पहिली 12 गाड्या ओढण्यास सुरुवात केली. मग त्यांना आज गाडी बसून आणलं होतं, ते म्हणे अरे बाबा तू ये ना दर्शनच घेऊन जाय, संध्याकाळी लय गर्दी होती. मग या आपलं गावचं खंडेराव चंपाषष्ठीचं वैशिष्ट्य थोडक्यात तुम्हाला सांगतो. मग ह्या दिवशी ना खास नैवेद्य अर्पण केला जातो खंडेरावाला. नैवेद्य आहे ना वांग्याचं भरीत, कांद्याची पातीची भाजी, बाजरीची भाकर, काही लोक आहे ना पुरणपोळी करतात. इथं बसलेले पाव मामा शिंदे म्हणजे ना आमचे खंडेराव महाराज यात्रा कमिटीचे ना अध्यक्ष आणि ह्या 12 गाड्या आहे. चंपाषष्ठी का साजरी करतात ते ऐकून जा बरं का. मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा ना वध करण्यासाठी भगवान शंकराने ना मल्हारी मार्तंडाचा अवतार धारण केला होता. मग या दोन दैत्यांचा वध केला. हा दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला ना शुद्ध षष्टीचा दिवस. हे युद्ध आहे ना चंपकवनामध्ये झालं, म्हणून आहे ना षष्टीचा दिवस आणि चंपकवन यामुळे ना हा चंपाषष्ठी नाव पडले बरं. खंडोबा हे रक्षण करणारं दैवत आहे आणि त्याची ना पूजा करायची पद्धत वेगवेगळी, जागरण, गोंधळ, तळी भरणे. मग तुमच्याकडे काय करते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर तळी का भरायची माहिती का? नवीन चक्राची सुरुवात म्हणजे तळी भरायची. नकारात्मक ऊर्जेचा नाश करते आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. मग चांगले कर्म करतात, घरात प्रसन्नता राहते, म्हणून आहे ना शुभप्रसंगी तळी भरली. पोरं भांडारा टाकायला आले, म्हटलं अरे नका मापातच टाका, पण तेवढ्यात आहे ना रामा म्हटल्यावर काय विषय का?
ज्याच्या नशिबात त्याला भांडारा भेटतो.
बस रे बस बस.